मिरजेत महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा अतिक्रमणाच्या विळख्यात, अतिक्रमणमुक्त करण्यासाठी सकल लिंगायत समाज आक्रमक, निवेदन देऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. मिरज शासकीय रुग्णालयासमोर असणारा जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. महाराजांच्या पुतळ्याजवळ लिंगायत समाज बांधव नित्य पूजेनिमित्त रोज हजर असल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पुतळा अतिक्रमणमुक्त करण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे सकल लिंगायत समाजातर्फे निवेदन देऊन अतिक्रमणमुक्त पुतळा करण्याची मागणी केली आहे. आठ दिवसात अतिक्रमण हटवलं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन ईश्वर जनवाडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त विजया यादव यांना देण्यात आलं. यावेळी बाबासाहेब आळतेकर, चंद्रकांत मैंगुरे, विक्रम पाटील, उमेश हारगे, जयगुंड कोरे, संदीप कबाडे, विजय माळी, विराज कोकणे, शिवानंद हारगे, शंकर हारगे, सुनील कोरे, संगीताताई हारगे, राधिका हारगे यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते.
आज समस्त लिंगायत समाजाच्या वतीने मिरज महानगरपालिका उपायुक्त मॅडम इथे आम्ही महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा आणि बगीचा पंढरपूर रोड सिव्हिल हॉस्पिटलच्या शेजारी जो आहे तेथे जे अनधिकृत बांधकाम, अनधिकृत खोके आहेत ते अतिक्रमण काढण्यासंदर्भात सर्व लिंगायत समाज बांधवांकडून आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये अनधिकृत जिथं तिथं जी खोकी घातलेली आहेत आणि त्या व्यतिरिक्त संध्याकाळच्या वेळेस दारूचा तिथं अड्डा हा बनवला गेलेला आहे आणि त्यामुळे समस्त लिंगायत समाजातील सर्वच बंधू भगिनींच्या ह्या भावना दुखावल्या जात आहेत आणि हा जो प्रकार चालू आहे यातून लिंगायत समाजात नाराजगी आहे. याची दखल घेऊन महानगरपालिकेकडून त्वरित कारवाई व्हावी, अतिक्रमण हे त्वरित आठ दिवसाच्या आत काढण्यात यावे असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर महानगरपालिकेनं याची दखल नाही घेतली तर समस्त लिंगायत समाजाकडून याहून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि ते अतिक्रमण काढण्यास आम्ही लिंगायत बांधव महानगरपालिकाला भाग पाडू.
श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्या आणि तिथं उद्यानालगत असणारे अनधिकृत बांधकाम खोकी घातलेली आहेत, त्यामुळे तेथील पुतळ्याचं आणि उद्यानाचं विकृतीकरण होत असून सामाजिक भावना दुखावल्या जात आहेत आणि पुतळ्याचे अस्वच्छता निर्माण होत आहे. त्यामुळे तेथील अनधिकृत बांधकाम जे आहे ते काढून प्रशासनाने आणि महापालिकेने सहकार्य करावे ही विनंती. न काढल्यास आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन तीव्र करू. निवेदन देण्यासाठी लिंगायत समाज, लिंगायत माळी समाज व इतर सर्व पक्ष समाज सर्व पक्ष इथं आम्ही निवेदन दिलेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.